उभा कर ना.
गुड मॉर्निंग, कसे आहात? तर हे बघा, अशा पद्धतीनं माझी दिवसाची सुरुवात होत असते गोठ्यामध्ये गायींच्या. कारण की सकाळी सकाळी काय असतं, गायींचे दूध काढणं, शेण काढणं, नंतर गायी पण स्वच्छ धुवून काढणं आणि गोठा पण धुवून काढणं. आता सध्या पावसाचा सीझन आहे, पण मग आज मस्तपैकी बाहेर ऊन पडलेलं होतं. म्हटलं आज मस्तपैकी गायींना धुवून काढूयात, कारण की 2-3 दिवसापासून धुतलेलं नव्हतं. कारण 2-3 दिवसापासून आमच्या इकडे सतत बाहेर पाऊस चालू होता आणि पावसामुळे काय होतं की त्यांना मग थंडी वाजते, त्याच्यामुळे त्यांना मग मी काय आता पावसाळ्यामध्ये रोज काही धुवत नाहीत. जेव्हा ऊन पडेल ना बाहेर तेव्हा त्यांना धुवत असते. आणि आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे, म्हणजे वर्षश्राद्धाला जायचं आहे. तर इतकं सगळं आवरून नंतर वर्षश्राद्धाला पण जायचं आहे, कारण की घरात मग आज काही स्वयंपाक करायचा नाही आहेत. घरातलं वर्षश्राद्ध आहेत म्हणून सर्व आम्ही तिकडेच चालू आहोत आज. तर त्यापूर्वी इथे मस्तपैकी गोठ्याची साफसफाई करणं सगळ्यात मेन आहेत, कारण की मग त्यांची जर साफसफाई केली तर त्या व्यवस्थित दूध देतील.
राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन नहीं होता. कान्हा भी होते, बंसी भी होती, बंसी में कान्हा न होता. बिना परिणय के परिणय, बिना परिणय के वो गाव की गवार कान्हा की पटगामी हो गई.
आणि त्यानंतर घरातलं सर्व कामावरून आम्ही आता इथे वर्षश्राद्धासाठी पण आलो आहोत, कारण की आमचं घरातलंच वर्षश्राद्ध आहे. म्हणजे माझे जे चुलत सासरे आहेत ना, तर त्यांचं वर्षश्राद्ध आहे. तर त्यांना आमच्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि मग थोडंसं लवकरच आलेलो होतो इथे, कारण की कार्यक्रम मग 10-10:30 वाजता सुरू झालेला होता. आणि मग घरातलंच असल्यामुळे लवकर यावं लागतं, मग त्याच्यामुळे लवकर सर्वजण इथे आलेले होते. आणि हळूहळू जी बाकीची पाहुणे पण आहेत ती पाहुणे पण येत होती. आणि हे बघा, आणि दुसरं म्हणजे ना वर्षश्राद्धामध्ये म्हणजे तिथं दुःखाची गोष्ट असते, मग मला इतकं काही शूटिंग वगैरे मी केलं नाहीत. तर छोटासा हे जे कीर्तन आहेत ना, त्या कीर्तनाचा थोडासा व्हिडिओ काढलेला होता. तर पूर्ण काही मी व्हिडिओ काढला नाहीत, कारण की ते बरोबर नाही वाटत वर्षश्राद्धामध्ये व्हिडिओ काढणं. तर ठीक आहे.
आणि आत्ता वर्षश्राद्धावरून आम्ही घरी आलेलो आणि घरी आल्यानंतर 3-3:30 वाजता कोबीला खत टाकण्यासाठी आम्ही शेतामध्ये पण आलो आहोत. तर हे बघा, माझा मुलगा मी इथे कोबीला खत टाकत आहेत. आणि या खत टाकण्याबरोबर जे छोटं छोटं तण पण आहेत ना, ते तण पण मी काढून घेत आहेत, कारण की दोन्ही पण कामं सोबत होऊन जातात. आणि आता कोबी खूपच अशी म्हणजे जास्त फुलली आहेत, त्याच्यामुळे झाडाचे जे पाणी आहेत ना ते वर करून खत टाकावं लागतं खाली. मागे एक दोन वेळेस ड्रिपनं खत टाकलं होतं, पण मग म्हटलं आता हाताने पण टाकूयात. आणि हे बघा, आता खत टाकून झालं आहे. आणि खत टाकल्याच्या नंतर मी येथे त्याला कोबीला फवारा मारण्याचं पण काम करत आहेत.
लोक.
आता दोन पंप आहेत, आता एक माझा मुलगा घेईल आणि एक मी घेणार आहेत. हे बघा, तर इथे ना काय केलं होतं आम्ही सुरुवातीला पूर्ण टिपाडामध्ये ना जे औषध आहेत ना, औषध पूर्ण कालवून ठेवलं होतं आणि नंतर फक्त बादल्याने टिपाडामधून औषध घेऊन आणि फवारा मारण्यासाठी माझे मिस्टर पण येतात, पण मग त्यांना जॉबवर जायचं होतं. 2-2:30 वाजता ते जॉबवर गेलेत, मग त्यांचं काय येणं झालं नाही. मग आम्ही दोघांनीच इथं जे फवारायचं जे काम आहेत ना, फवारा मारण्याचं कोबीला, मग माझा मुलगा आणि मी आम्ही दोघंच इथं करत आहोत. कारण की काही नाही, हे जे पंप आहेत ना हलका म्हणजे खूपच हलका आहेत, जास्त हेवी नाही आहेत, तर त्याच्यामुळे पटकन मग इथे फवारण्याचं जे काम आहेत ना ते आम्ही देखील करू शकतो. हे बघा.
उभा कर ना. उभा कर ना.
आणि कोबीचा असा एक एक कंद जर फवारला ना तर कंदामध्ये ज्या अळ्या आहेत ना त्या अळ्यामध्ये कंद खाण्यासाठी जात नाही. तर अशामुळे चांगलं पॉवरफुल औषध घेऊन असे कंद फवारावे लागतात. तर हे बघा इथे.
आणि हे कंद फवारणीसाठी ना खूप वेळ लागतो, कारण की एक एक कंद फवारावा लागतो, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो इथे. तर मग दोन पंप जर असले ना, दोघं जण जर असले ना, तर पटकन फवारायचं होत असतं. तर इथे माझा मुलगा, आम्ही दोघे पण फवारत आहोत.
हे बघा, आता वाजले आहे सायंकाळचे 6:30 आणि मी आता माझ्या गायींचे दूध काढण्यासाठी इथे गोठ्यावर आलेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आत्ता दूध काढणारच होती तर तितक्यातच लाईट गेलेली होती. मग लाईट गेल्यामुळे 2-3 गायींचे जे दूध आहेत ना ते मी हातानेच काढले आणि नंतर आता अर्धा ते एक तासाच्या नंतर लाईट पण आली आहेत. तर हे बघा, आता लाईट आली आहेत आणि मशीन पण इथे मी जॉईन करून ठेवलेलं आहेत आणि आता मी इथे मशीनद्वारे गायींचं दूध काढणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि हे बघा, माझ्या ज्या सगळ्या गायी आहेत ना त्या सर्व कशा तयार आहेत मस्तपैकी दूध काढण्यासाठी. हे बघा. आणि आज दूध सकाळीच म्हणजे दुपारच्या वेळेस खूपच गरम होतं, त्याच्यामुळे मी त्यांना मस्तपैकी धुवून काढलेलं आहे, गोठा पण स्वच्छ धुतलेला आहे आणि अगदी त्यांना देखील आणि मला देखील खूपच असं फ्रेश वाटत आहे गोठा धुतल्यामुळे. म्हणजे रोज धुती मी, पण मग आता 2-3 दिवसामध्ये खूपच कामाची घाई होती, त्याच्यामुळे नाही लक्ष दिलं गायींकडे. आणि आज मस्त मी धुतला आहे, 2 दिवसानंतर मी गोठा धुतला आहे. आज रोज धुत असते, पण मग 2 दिवस इतकी धावपळ होती, म्हणजे कोबीकडे जाणं, कोबी थोडीशी अशी खराब होण्यासारखी वाटत होती मला, तर कोबीमधले जे खराब खराब झाड आहेत ना ते काढून बाहेर फेकणं, तर हे बघा, तर त्याच्यामुळे थोडंसं नाही जमलं. तर आत्ता फायनली मी करत आहेत. मग आता वेळ न वाया घालवता दूध काढून घेऊयात, कारण की परत जर पाऊस जर आला आणि पाऊस आल्यावर लाईट जाणार आहेत, तर त्याच्यामुळे मग मी पटकन आपण गाईचे दूध काढून घेऊयात. चला.
आणि हे बघा, आता लाईट नसल्यामुळे जे दूध आहेत ना ते मी हाताने काढत आहेत, कारण की मग असंच होतं, लाईट जर नसली ना तर गाईंचे दूध जे आहे ते हाताने काढावे लागतात. आणि काय होतं, मशीनची सवय झाली आहे, त्याच्यामुळे हाताने म्हटलं तर मग थोडासा कंटाळा येतो, पण मग तरी दूध काढावंच लागतं. हे बघा. आणि हे बघा, आता लाईट आली आहेत म्हणून ज्या बाकीच्या 2-3 गायी आहेत ना, मग मी त्यांचं दूध इथे मशीनद्वारे काढत आहेत, कारण की हाताने म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो, कारण की सवय नाही राहिलेली हाताने काढायची. तर हे बघा, मशीन अगदी पटकन एका गायला साधारण 2-3 मिनटं लागतात. 2-3 मिनटामध्ये त्यांचं पूर्ण दूध जे आहेत ना ते काढून होतं, त्याच्यामुळं काम पण सोपं होतं करण्यासाठी.
आणि हाताने दूध जर काढायचं म्हटलं ना इतक्या सर्व गायींचं रोज, तर मग हाताला अगदी खरंच म्हणजे हात खूप दुखतो आणि रोज रोज इतकं नाही होते. तर मग त्याच्यामुळे माझं तर एक सजेशन आहे, ज्यांच्याकडे गायी आहेत ना तर त्यांनी मशीन घ्यावं दूध काढण्यासाठी, कारण की मशीन अगदी सोपं आहेत. आणि हे मशीन जे आहेत ना ते पेट्रोल, डिझेल किंवा तुमच्या लाईटीवर सुद्धा देखील चालतं. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना आता गुड नाईट, कारण की आत्ता 7 7:30 वाजले आहेत.